या ठिकाणी मावळ पंचायत समितीच्या 10 गणांची आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे. कशा प्रकारे आरक्षण सोडत झालेली आहे, कुठल्या गणासाठी कुठलं आरक्षण आहे, ती माहिती द्या.
मावळ हॅलो, मावळ पंचायत समितीच्या निर्वाचक गणासाठी आपण 10 जागेची चक्रानुक्रमे जे आरक्षण सोडत आहे ती ते या ठिकाणी आता पूर्ण केलेली आहे. आपल्या तालुक्यातील 10 जागेपैकी एक जागा अनुसूचित जातीकरता, एक जागा अनुसूचित जमातीकरता, 2 जागा नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी आणि 6 जागा सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झालेल्या आहेत. आपण जी आरक्षण प्रक्रिया पूर्ण केली त्याच्यामध्ये 57 टाकवे बुद्रुक हा सर्वसाधारण स्त्रीसाठी, 58 नाणे हा अनुसूचित जमाती स्त्रीसाठी, 59 वराळे सर्वसाधारणसाठी, 60 इंदोरी सर्वसाधारणसाठी, 61 खडकाळे अनुसूचित जातीसाठी, 62 कार्ला सर्वसाधारण स्त्रीसाठी, 63 कुसगाव बुद्रुक सर्वसाधारणसाठी, 64 काले सर्वसाधारण स्त्रीसाठी, 65 सोमाटणे नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी आणि 66 चांदखेड नागरिकाचे मागास प्रवर्ग महिलासाठी आरक्षित झालेला आहे.
सर, तक्रारी आल्या तर?
त्याच्या बाबतीमध्ये जर तक्रारी आल्या तर आपल्याला 14 ते 17 या कालावधीमध्ये तक्रारी दाखल आपल्याकडे करता येतील.
तक्रार दाखल करण्याचं स्वरूप कसं असेल, म्हणजे त्यासाठी कुठल्या अधिकाऱ्यापर्यंत पोहोचावं लागेल?
या तक्रार दाखल करण्यासाठी आपण मान्य जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तसेच आमच्या तहसील कार्यालयामध्ये आपण तक्रारी दाखल करू शकता आणि त्याच्यासाठी विहित असा नमुना नाही, आपल्याला जे काही तक्रार करायची आहे त्याच्या बाबतीमध्ये तक्रार दाखल करता येईल.
या गणनिहाय किंवा पंचायत समितीच्या मतदार यादीच्या कार्यक्रमाबद्दल सांगा की ती कधीपर्यंत कंप्लीट होणार आहे?
मतदार यादी जी आहे ही 24/10 पर्यंत पूर्ण होईल.
अंतिम आरक्षण हरकतीनंतर किती तारखेपर्यंत पूर्ण होणार आहे?
आपल्याकडे अंतिम आरक्षण जे आहे हरकतीवर मान्य विभागीय आयुक्त त्याच्यावर अंतिम करतील आणि 3/11/2025 रोजी शासन राजपत्रामध्ये प्रसिद्ध होईल.
Thank you sir. Okay.
Thank you.